नमस्कार, मीनाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे वेज hakka noodles. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे. पाणी गरम झालं आहे बऱ्यापैकी. मी चिंग सिक्रेटचे noodles घेतले आहेत. पाणी चांगलं गरम झालं आहे. आता यामध्ये आपण noodles घालूया. यामध्ये noodles घातल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि एक पाच ते दहा मिनटं ह्याला झाकून ठेवायचं आहे. noodles बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे मिरची आहे, तिखटानुसार ते तुम्हाला आवडेल तशी प्रमाण कमी जास्त करू शकता. एक क्रश केलेलं अद्रक आणि लसूण आहे, त्याचसोबत हा स्प्रिंग ऑनियन आहे, बारीक चिरून घेतला आहे. ही आहे गाजर, शिमला मिरची, कॅबेज आणि कांद्याची पात. हे बघा, आपले noodles रेडी आहेत. आता आपण ह्यातलं पाणी काढून घेऊया. चला आपली रेसिपी स्टार्ट करूया. पॅन घेतला आहे. पॅनला गरम झाल्यानंतर ह्यामध्ये ऑइल घालायचं. क्रश केलेलं अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची. त्याच्यामध्ये आपण स्प्रिंग अनियन्स पण घालणार आहोत. आता आपण याच्यामध्ये ॲड करूया वेजीज, गाजर, शिमला मिर्च, कॅबेज, थोडंसं कांद्याची पात. एक ते दोन मिनटं यालाही फ्राय करून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. वेजेस आपल्याला ओव्हर कुक नाही करायच्या.
थोडासा red chilli sauce, dark soya sauce, vinegar, थोडीशी काळी मिरी आणि चवीपुरतं मीठ. सर्वांना चांगलं मिक्स करून घ्यायचं. तीन ऑनियन घालूया याच्यामध्ये आणि मिक्स करून घेऊया. रेडी आहेत आपले hakka noodles. I hope माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर like and share and comments करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेडी आहेत hakka noodles.